30 ऑगस्ट रोजी भावे नाट्यमंदिर सांगली येथे डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने महाराष्ट्र ख्रिश्चन मुस्लिम अधिकार परिषद. सध्या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये सत्ताधारीच खोटा इतिहास सांगून ख्रिश्चन मुस्लिमांना टार्गेट करीत आहेत. मुस्लिम छत्रपती शिवाजी महाराज व संभाजी महाराज यांचे शत्रू असा खोडसाळ प्रचार करून त्यांच्याबद्दल द्वेष पसरवण्याचा प्रयत्न करीत आहेत. त्याचा परिणाम म्हणून पूर्वी सर्व धर्माचे, जातीचे लोक गुण्यागोविंदाने खेड्यापाड्यावर, वाड्या वस्त्यावर, शहरामध्ये एकत्र वावरत होते. सध्या ते एकमेकांकडे शंकेने पाहत आहेत. ते लोकशाहीला घातक आहे. तर ख्रिश्चन समाजाच्या बाबतीत तर सत्ताधाऱ्यांनी कहरच केला आहे. शासनाचे लोकप्रतिनिधी ख्रिश्चन पालकाला जो मारेल त्याला 11 लाख बक्षीस जाहीर करून काही लोक ख्रिस्ती समाजावर हल्ले करीत आहेत. त्यामुळे ख्रिश्चन मुस्लिम भीतीच्या वातावरणात जगत आहेत. असा ख्रिश्चन व मुस्लिम या भारतीय लोकांना आधार देण्यासाठी, त्यांचे मुस्लिम भीतीच्या वातावरणात जगत आहेत, अशा ख्रिश्चन व मुस्लिम भारतीय लोकांना आधार देण्यासाठी, त्यांचे लोकशाहीमध्ये राज्यघटनेने त्यांच्यासाठी काय अधिकार आहेत याची जाणीव करून देण्यासाठी व शासन म्हणून या अल्पसंख्याक लोकांच्यासाठी शासनाची काय जबाबदारी आहे याची शासनाला जाणीव करून देण्यासाठी आम्ही डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने 30 ऑगस्ट रोजी सांगली येथील भावे नाट्य मंदिर येथे महाराष्ट्र ख्रिश्चन मुस्लिम अधिकार परिषद घेणार आहोत. ही परिषद दुपारी 2 ते 7 वाजेपर्यंत चालेल. या परिषदेचे उद्घाटक महाराष्ट्राचे माजी अर्थमंत्री आमदार जयंतराव पाटील, अध्यक्ष म्हणून डीपीआयचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक सुकुमार कांबळे, स्वागत अध्यक्ष डीपीआय प्रदेश अध्यक्ष माननीय अजिंक्य चांदणे आहेत. या परिषदेस मुस्लिम प्रतिनिधी म्हणून जमाते इस्लामिक हिंद सांगली जिल्हाध्यक्ष हाफिज मोहम्मद अली मुल्ला, मुस्लिम अर्बन बँक सांगलीचे चेअरमन आसिफ नबीलाल बाबा, तर ख्रिश्चन समाजाचे प्रतिनिधी म्हणून बिशप ऑफ कोल्हापूर डायसेस सीएनआयचे रेव मनोज काटे, व्हाईस प्रेसिडेंट डायसेस ऑफ कोल्हापूर सीएनआयचे श्रीनिवास चोपडे व माजी सभापती नगरपालिका इचलकरंजीचे माननीय अब्राहम बापू आवळे, तसेच एक्झिक्युटिव्ह सेक्रेटरी केसीसीचे माननीय दीनानाथ कदम, चळवळीचे ज्येष्ठ नेते राम कांबळे, मदनी चॅरिटेबल ट्रस्टचे सुफिया पठाण, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष वैद्यकीय मदत आघाडीचे सेक्रेटरी माननीय पॉल चाको, मदनी चॅरिटेबल ट्रस्टचे हाफिज सद्दाम सय्यद, ख्रिश्चन आघाडी डीपीआयचे सांगली जिल्हा अध्यक्ष माननीय विकास मगदूम, समस्त मुस्लिम समाज म्हणून उमर गवंडी, मिरज तालुका अध्यक्ष ख्रिश्चन आघाडीचे मनोहर रणधीर, पौलस पवार उपस्थित राहणार आहेत. या परिषदेस डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाचे महाराष्ट्रातील सर्व कार्यकर्ते, ख्रिस्ती बांधव, मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. या परिषदेचे उद्घाटन भारतीय संविधानाच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून होईल.
डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने 30 ऑगस्ट रोजी भावे नाट्य मंदिरामध्ये 2 ते 7 या वेळेमध्ये महाराष्ट्र ख्रिश्चन मुस्लिम अधिकार परिषद आम्ही घेणार आहोत. या परिषदेचं महत्त्व असं आहे की ख्रिश्चन मुस्लिम अल्पसंख्याकांच्याकडे कोणीही लक्ष द्यायला तयार नाही. राजकीय पक्ष तर यांची बाजूच घ्यायला तयार नाही. त्यांना भीती अशी वाटते की यांची बाजू घेतली की हिंदूंची मतं मिळणार नाही. पण हे फार गंभीर आहे. आज ख्रिश्चन आणि मुस्लिम समाज भेदरलेल्या अवस्थेमध्ये आहे.
कधी काय होईल हे सांगता येत नाही, म्हणून ते आज एकमेकांना शंकेनं बघू लागलेले आहेत. कधी कधी गोवंश हत्याबंदीचं निमित्त करून कत्तलखानामध्ये घुसून मुस्लिमांना मारणं, हेच खायचं तेच खायचं, हेच खाऊ नका तेच खाऊ नका असं म्हणून लोकांच्यावर हल्ले करणं, हे प्रकार मुस्लिमांच्या बाबतीत सुरू आहेत. ख्रिश्चनांना तर जो पाळकाला मारेल त्याला 11 लाखाचं बक्षीस देऊ असं सत्ताधाऱ्याचाच लोकप्रतिनिधी बोलू लागलेला आहे. आटपाडीच्या एका शहरामध्ये ख्रिश्चन पाळकाला घरात घुसून मारलं, त्याच्या सगळ्या गाड्या फोडल्या, पण पोलिसांनी त्याची अजून दखल घेतली नाही. हे सगळं त्या लोकशाहीला घातक वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि अशा वातावरणामध्ये डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडिया ख्रिश्चन आणि मुस्लिमांची अधिकार परिषद आम्ही घेत आहोत. त्या परिषदेमध्ये जे वक्ते बोलतील किंवा मी बोलेन ते शासनाची अल्पसंख्याकांच्या बाबतीत काय जबाबदारी आहे याची जाणीव शासनाला करून देणं आणि ख्रिश्चन मुस्लिमांना सुद्धा आपले अधिकार घटनेने काय दिलेले आहेत याची त्यांना जाणीव करून देण्याच्या संदर्भामध्ये, त्या अधिकाराची जाणीव करून देण्याच्या संदर्भामध्ये ही परिषद आम्ही आयोजित केलेली आहे. खरं तर राजकीय लोकांनी हा विषय घेतला पाहिजे, कारण का ह्या देशामध्ये ते मतदार आहेत, त्यांचंही मतदान आपण घेतोय, या देशाचे ते नागरिक आहेत, त्याचं घरपट्टी, पाणीपट्टी, लाईट बिल, रस्त्याचे कर सगळं तिजोरीत जातं, पण त्यांच्या वाट्याला एक पैसा सुद्धा शासन खर्च करत नाही. ही सध्याची परिस्थिती आहे. ख्रिश्चन लोक स्वतःच्या खर्चानं मग चर्चेस बांधतायत, 5 पैसे शासन कधी त्यांना देत नाही. मुस्लिम लोक स्वतःच्या खर्चानं मस्जिदी बांधतायत, शासन त्याला 5 पैसे देत नाही, द्यायला तयार नाही. मग ह्यांचा वाटा गेला कुठं, ह्यांचा हिस्सा गेला कुठं? शासनाची काही जबाबदारी आहे का नाही? आणि कुठलाही देश असेल, कुठलंही राज्य असेल, घटनेमध्ये ही तरतूद आहे की अल्पसंख्याकांचं संरक्षण करणं त्या केंद्राचं, राज्याची जबाबदारी आहे. त्या जबाबदारीपासून शासनच फारकत घेतं, हे लोकशाहीला मारक आहे, ते घातक आहे. आणि म्हणून शासनाला त्यांची जबाबदारीची जाणीव करून देणं आणि अल्पसंख्याकांना सुद्धा आपले काय हक्क आहेत याची ओळख करून देण्याच्या संदर्भामध्ये आम्ही डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने महाराष्ट्र ख्रिश्चन मुस्लिम अधिकार परिषद घेतोय. त्या परिषदेला मोठ्या संख्येनं सर्वांनीच हजर राहणं ही काळाची गरज आहे. ह्या परिषद आमच्या महाराष्ट्रात 5 होणार. त्याची पहिली परिषद 30 ऑगस्टला सांगलीमध्ये होते, दुसरी आम्ही औरंगाबादला घेऊ, तिसरी नागपूरमध्ये घेऊ, चौथी पुन्हा, पाचवी मुंबईला होईल. आणि मुंबईमध्ये जर आम्ही आझाद मैदान भरून उलटलं त्यावेळेस ह्या प्रसंगाची जाणीव प्रत्येक राजकीय पक्षाला होईल.
कारण का हे ख्रिश्चन, मुस्लिम, अल्पसंख्याक, दलित हे पासंग आहेत. हे वर्ग जिकडं कलतील त्यांची सत्ता येत असते, पण त्या पासंगाची सुद्धा कुठल्या राजकीय पक्षाला गरज वाटत नाही. त्यांनी ग्राह्य मानले, ग्राह्य. आणि इथून पुढे ह्या वर्गांना ग्राह्य मानता येणार नाही. येणारी पंचवार्षिक निवडणूक असेल, मग ती लोकसभेची असेल, विधानसभेची असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, हे ह्या वर्गांच्या वतीनं आम्ही लढणार आहोत. आणि आमच्यामुळे कोण पडतंय की नाही, आमच्यामुळे कोण पडतंय की नाही ही जाणीव करून आम्ही राजकीय लोकांना देणार आहोत. सध्या अशी परिस्थिती आहे की आमच्यामुळे कोण पडलो पण म्हणत नाही आणि निवडून पण आलो म्हणत नाही. म्हणजे अदखलपात्र झालेला समाज, त्या समाजाला संघटित करण्याचं, त्या अनुषंगानं राजकीय सामाजिक जाणीव करून देण्याच्या संदर्भामध्ये ही परिषद आहे. या परिषदेचे उद्घाटक जयंत पाटील आहेत, माजी मंत्री आणि सध्याचे आमदार. तसंच या परिषदेचे स्वागताध्यक्ष म्हणून आमचे प्रदेशाध्यक्ष अजिंक्य भैया चांदणे आहेत. मुस्लिम समाजाचे प्रतिनिधी म्हणून हाफिज मोहम्मद अली मुल्ला हे सुद्धा हजर राहणार आहेत. ख्रिश्चन समाजाचे प्रतिनिधी म्हणून रेव्हरंड मनोज काटे उपस्थित राहणार आहेत. त्यानंतर दुसरे मुस्लिम समाजाचे प्रतिनिधी आसिफ नबीलाल बाबा उपस्थित राहणार आहेत. दुसरे ख्रिश्चन समाजाचे प्रतिनिधी म्हणून Shrinivas Chopde, vice president diocese of Kolhapur CNA ते उपस्थित राहणार आहेत. ह्या महाराष्ट्रामध्ये सामाजिक कार्यकर्ते म्हणून चर्चा असणाऱ्यांचे राम कांबळे उपस्थित, असे एक चांगले दिग्गज माणसं ह्या परिषदेला उपस्थित राहणार आहेत. तेव्हा मी सर्वांना हात जोडून विनंती करतो की ही परिषद यशस्वी करण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहा.
ठिकाण कुठं आणि दिनांक?
ही परिषद भावे नाट्यमंदिर सांगली येथे होणार असून दुपारी 2 ते 7च्या दरम्यान ती होणार आहे. ही परिषद स्टार्ट पत्रकारांना माहिती म्हणून सांगतो की 3 वाजता सुरू होईल आणि ती 6 किंवा 7ला संपेल.
दिनांक?
दिनांक 30 ऑगस्ट.